नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं mansparshsahittya या यूट्यूब चॅनलमध्ये. आज पुन्हा आपल्यासाठी एक नवी कविता, साहित्याच्या ओघात थेट मनाच्या गाभाऱ्यात. चला तर मग.
poshinda. जगाच्या पाठीवर आणि भविष्याच्या गर्भात सदानकदा निरंतर कष्ट करत राहतो तो म्हणजे आपला बळीराजा. कविता poshinda, कवी arjunkumbhar. राब राब राबतोया shetkari राजा, दिस रात घाम गळतोया shetkari माझा. राब राब राबतोया shetkari राजा, दिस रात घाम गळतोया shetkari माझा. फिकीर पडलेली असते त्याला, अहो फिकीर पडलेली असते त्याला, स्वतःचं पोट मारून पोचतो तो जगाला. स्वतःचं पोट मारून पोचतो तो जगाला. ऊन वारा पाऊस काहीच बघत नाही, ऊन वारा पाऊस काहीच बघत नाही, काबाड कष्ट करतो, पीक सोन्यापरीस काळ्या मातीत उगवतो. कितीही पडला दुष्काळ कष्ट कधी करायचं सोडत नाही. कितीही पडला दुष्काळ कष्ट कधी करायचं सोडत नाही. महाकाळ दुष्काळातही सुरू असते त्याची लढाई. असे कित्येक आव्हाने आले तरी नसते त्याला रजा. असे कित्येक तरी आव्हाने आले तरी नसते त्याला कधीच रजा. तरीसुद्धा थांबत नाही shetkari माझा. कितीही जरी वादळ वारे सुटले तरी थांबत नाही घरी. किती जरी वादळ वारे सुटले तरी थांबत नाही घरी. सोन्याहून सुंदर असतो त्याचा संसार, सोन्याहून सुंदर असतो त्याचा संसार. तरीसुद्धा छाती ठोठावून सांगतो, सारा जगच माझा संसार आहे. म्हणूनच म्हणते मी, अहो म्हणूनच म्हणतो मी, उभ्या जगाचा poshinda असूनही स्वतःचा कधी विचार करत नाही. उभ्या जगाचा poshinda असूनही स्वतःचा कधी विचार करत नाही. दारी त्याच्या कोणीही आलं उपाशी पोटी कधी जात नाही. दारी त्याच्या कोणीही आलं उपाशी पोटी कधी जात नाही. असंच आहे हो shetkari राजा. जगाच्या पाठीवर भविष्याच्या गर्भात, जगाच्या पाठीवर भविष्याच्या गर्भात चटणी भाकर खाऊन कोणी सुखी आहे तर माझा shetkari राजा आहे, तर माझा shetkari राजा आहे.
mansparshsahittya चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन प्रयत्नासह, तोपर्यंत धन्यवाद.